नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षण क्षेत्रात घेतले महत्त्वपूर्ण निर्णय. या बातमीचे टायटल आहे तर काय, तर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतले महत्त्वपूर्ण निर्णय. दीपक केसरकर यांनी कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले त्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. पहिला अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरणार तातडीने तत्काळ, दीपक केसरकर यांनी दिली माहिती. या संदर्भामध्ये झालेल्या बैठकीचा मुंबई इतिवृत्तांत पुढील प्रमाणे आहेत. मुंबई राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी महामंडळाच्या मागण्याबाबत आज राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि शिक्षकेतर संघटनेचे महामंडळ पदाधिकारी सोबत झालेल्या बैठकीत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या प्रमुख मागण्यामध्ये न्यायालयीन निकालानुसार लवकरच शिक्षकेतर पदाची भरती सुरू करण्यासाठी त्वरित संच मान्यता करण्याचे आदेश शिक्षण संचालक यांना देण्यात आले असून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 24 वर्षाची कालबद्ध पदोन्नती लागू करण्याचा प्रस्ताव अति जलद गतीने तत्काळ कॅबिनेट मंत्र्यांसमोर ठेवण्याचे आदेश शिक्षण मंत्र्यांनी सचिवांना दिले. तसेच ग्रंथपाल पदासाठी तर कालबद्ध पदोन्नती देण्याबाबतचा विषय हा वित्त विभागाकडे पाठवलेला असल्याचे आदेश शिक्षण सचिवांना दिले. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिक्षकांची यांनी पात्रता वाढवल्यास त्यांना शिक्षकपदी पदोन्नती देण्यात येईल. म्हणजेच शिक्षकेतर कर्मचारी असेल आणि त्यांनी परीक्षा देऊन उत्तीर्ण झाले असेल आणि त्यांच्याजवळ शैक्षणिक पात्रता योग्य असेल तर त्यांची पदोन्नती ही शिपाई पदावरून शिक्षक पदावर सुद्धा होऊ शकते. आणि संघटनेच्या बरोबर म्हणूनच महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हा शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी शैक्षणिक पात्रता वाढवल्यास त्यांची शिक्षकपदी पदोन्नतीबाबत लवकरच शासन निर्णय घेण्यात येणार आहेत. संघटनेची बैठक महोदय सोबत सकारात्मक झाल्याची चर्चा. शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनाचा दिलेला दिनांक 22 फेब्रुवारी 2024 चा दुसरा टप्पा स्थगित करण्यात येत असून दिलेल्या आश्वासनावर निर्णय न झाल्यास महामंडळाचे पदाधिकारी उपोषणास बसण्यास असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर संच मान्यता सुधारित करून शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे रिक्त पदे तातडीने भरण्यात येईल असे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले. राज्य महामंडळाच्या शिक्षकेतर कर्मचारी शिष्टमंडळाबरोबर झालेल्या बैठकीत सोमवारी हे निर्णय घेण्यात आले. यावेळी विविध मागण्यावर केसरकर यांनी शिक्षण विभागाला निर्देश देण्यास सुरुवात केली आहे आणि यापूर्वीच सुरू झाली आहे आणि म्हणूनच यापूर्वीच कार्यवाही सुरू केल्याबद्दल महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले आणि त्याचबरोबर राज्यातील शिक्षकांची पदभरती प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. त्याचबरोबर संच मान्यताही सुधारित करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे तातडीने भरण्यात येणार असल्याचे शिक्षण मंत्र्यांनी सांगितले आहे. कर्मचाऱ्यांचे मानधनही सुद्धा वाढवून देण्याचे आलेले आहेत, हेही महत्वाचे. अर्धवेळ ग्रंथपालांचे पूर्णवेळ ग्रंथपाल उन्नयन म्हणजे पदोन्नत करण्यात आले आहेत आणि त्याचबरोबर शिक्षण सेवकाच्या मानधनात देखील भरघोस असा वाढ केली असून अन्य मागण्याबाबतही सरकार अगदी सकारात्मक असल्याचे दीपक केसरकर यांनी म्हटले आहे. आणि त्यानुसार या सभेत शालेय शिक्षण मंत्री सोबतच शिक्षण सचिव रणजित सिंह देओल, उपसचिव तुषार महाजन, शिक्षण क्षेत्रात शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी, SSC बोर्डचे अध्यक्ष शरद गोसावी आणि अन्य सदस्य या सभेस उपस्थित होते. करिता आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thanks.